नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर पहा, सध्या दत्त जयंतीनिमित्त आपण काही स्वामींच्या प्रभावी सेवा चालू केल्या असतील. आता ज्यांना सेवा करायला अजिबात टायमिंग नाही, ज्यांना स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे आणि वेळेअभावी ते करू शकत नसाल तर तुम्ही फक्त एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करू शकता. आपल्या चॅनलवर याविषयीचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, परंतु नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना याविषयीची माहिती पाहिजे आहेत आणि आपल्या चॅनलवर अशा बऱ्याच कमेंट्स आल्या की एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण कसं करायचं, त्यामुळेच आपण पुन्हा हा व्हिडिओ बनवत आहोत आणि या व्हिडिओमध्ये आपण एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण कसं करायचं याच विषयीची माहिती बघत आहोत. तर बघा, दिव्य पवित्र ग्रंथ म्हणजेच स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण आपण एकदा तरी केलं असेल. ज्यांना शक्य होईल त्यांनी 11, 21, 51, 108 पारायण केलेले असतील, परंतु ज्यांनी आतापर्यंत अजिबात पारायण केलेलं नसेल त्यांनी नक्कीच दत्त जयंतीनिमित्त किंवा स्वामी पुण्यतिथीनिमित्त, स्वामी प्रकट दिनानिमित्त किंवा तुम्हाला वर्षभरात केव्हाही असं वाटलं त्यावेळेस तुम्ही एक दिवसीय पारायण हे करू शकतात. आणि ज्यांनी अजूनही केलं नसेल त्यांनी नक्कीच एकदा तरी करावं. आता हे पारायण आपण इच्छापूर्तीसाठी करू शकतो, आपल्या अडचणींसाठी करू शकतो, एक सेवा म्हणून देखील करू शकतो. आता हे पारायण करण्यासाठी कमीत कमी आपल्याला 2 तास लागतात. ज्यांना ह्या वाचण्याची स्पीड आहे किंवा जे नेहमी नित्यसेवा करतात त्यांना 1.5 तास अगदी लागू शकतो, परंतु जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना कमीत कमी हे पारायण करण्यासाठी तुम्हाला 2 तास लागू शकतात. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुमच्याकडे पाहिजे आहे, तो नसेल तर तो ग्रंथ तुम्ही घेऊन यायचा आहे. आणि त्यानंतर या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय दिलेले आहेत. हे संपूर्ण अध्याय तुम्हाला एका बैठकीत वाचायचे असतात. 1 ते 21 अध्याय संपूर्ण वाचन करणे म्हणजेच स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ किंवा एक पारायण करणे असे होय. आता आपण जर का आपल्या इच्छापूर्तीसाठी हे पारायण केलं तर आपली ह्या पारायणाने नक्कीच इच्छापूर्ती होते. हे पारायण कोण करू शकतं? तर बघा, हे पारायण कुणीही करू शकतं. ताई, दादा, आजी, आजोबा, मुलं, मुली, अगदी विधवा स्त्रिया देखील हे पारायण करू शकतं. म्हणजे ज्याच्या मनात हे पारायण करणे आहे किंवा ज्याच्या मनात हे पारायण करायचं आहे ती व्यक्ती हे पारायण करू शकते.
दुसरं म्हणजे हे पारायण कधी करायचं, तर बघा, आपल्या गुरूंचा वार हा गुरुवार आहे. तुम्हाला जर का एक दिवसीय पारायण करायचं असेल तर तुम्ही गुरुवारी नक्कीच हे पारायण करू शकतात. यामुळे आपल्याला आपल्या गुरूंचा आशीर्वाद मिळतोच, त्याचबरोबर आपलं गुरुबळ हे देखील मजबूत म्हणजेच स्ट्रॉंग होतं. आता दत्त जयंतीनिमित्त तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृत हे पारायण करू शकतात किंवा तुम्ही दत्त जयंतीच्या अगोदर येणाऱ्या एखाद्या गुरुवारी देखील हे पारायण करू शकतात. आता हे आपण एक दिवसाचं पारायण करणार आहोत. तर बघा, हे एक दिवसाचं पारायण अगदी आपण 1.5 ते 2 तासात पूर्ण करत असतो. तेव्हा हे पारायण तुम्ही घरी करू शकतात, तुमच्या देवघरासमोर पूजा मांडणी करून देखील करू शकतात किंवा तुम्ही बाहेर गावी राहत असाल, जॉब करत असाल किंवा तुम्ही शेतात काम करत असाल किंवा इतर ठिकाणी असाल, तुमचं दुकान असेल, शॉप असेल आणि तुम्हाला दुपारी तुमच्याकडे जर का 2 तास वेळ असेल तर तुम्ही त्या ठिकाणी देखील हे पारायण करू शकतात. म्हणजेच बघा, आपण किती भक्तिभावाने, किती श्रद्धेने हे पारायण करतो हे महत्त्वाचं. हे पारायण आपण कुठं केलं हे महत्त्वाचं नाही, तर आपण किती श्रद्धेने हे पारायण करतो हे महत्त्वाचं आहे. तुम्ही जिथे कुठे असाल, तुम्हाला जिथे कुठे पारायण करायचं असेल तुम्ही तिथे करा, फक्त पूर्ण श्रद्धेने हे पारायण तुम्हाला करायचं आहे. अगदी तुमचं भाड्याचं घर जरी असेल तरी देखील तुम्ही तिथे पारायण करू शकतात. कारण बरेच जण हा प्रश्न करतात, ही कमेंट करतात की आमचं घर भाड्याचं आहे, मग तिथे आपण ही सेवा करू शकतो का? बघा, सेवा करणं महत्त्वाचं आहे. सेवा तुम्ही किती श्रद्धेने करतात हे महत्त्वाचं आहे. सेवा मग तुम्ही तुमच्या घरात करा, तुमच्या भाड्याच्या घरात करा किंवा तुमच्या दुकानात केली तरीही चालणार आहे. यासाठी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत ही पोथी लागणार आहे. आता जर का तुम्ही हे पारायण घरी करणार असाल तर तुम्ही बघा, देवघरासमोर बसून देखील हे पारायण करू शकतात किंवा याची पूजा मांडणी करून देखील हे पारायण करू शकतात. आता पूजा मांडणी कशी करायची, तर बघा, तुमच्या देवघराच्या बाजूला तुम्ही एक चौरंग किंवा पाट मांडा, त्यावर स्वच्छ कपडा अथरा. तुमच्याकडे स्वामींचा फोटो असेल तर तो पुसून घ्या, मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालून घ्या. यानंतर मूर्तीला, फोटोला हिना अत्तर लावा, अष्टगंध लावा, फुले अर्पण करा. त्यानंतर बघा, एका वाटीमध्ये खडी साखरेचा प्रसाद ठेवा किंवा तुम्ही घरात कुठला प्रसाद बनवला असेल तर तो ठेवा. एका लोट्यामध्ये पाणी भरून ठेवा. एका बाजूला तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. समई लावली तरी चालेल, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित केला तरी चालेल. धूप दीप प्रज्वलित करून घ्या. पाटाभोवती छान सुंदर अशी रांगोळी काढून घ्या. बसायला आसन घ्यायचं आहे. देवघरामध्ये धूप दीप तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. स्वामींच्या फोटोला, मूर्तीला हार फुले अर्पण करायची आहे. तर या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकतात. ज्यांना पूजा मांडणी करणं शक्य नाही, जागा कमी असेल त्यांनी देवघरासमोर दिवा प्रज्वलित करा, बसायला आसन घ्या.
स्वामींचा फोटो मूर्ती असेल तर पुसून घ्या, हिना अत्तर लावा, फुले हार घाला, एका वाटीमध्ये प्रसाद ठेवा, एका लोट्यात पाणी ठेवा. ही झाली तुमची पद्धत. आणि यानंतर तुम्ही देवघरासमोर बसून तुम्ही हे पारायण करू शकतात. सर्वात अगोदर तुम्ही जर का इच्छापूर्तीसाठी पारायण करत असाल तर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, यात थोडेसे तांदूळ टाकायचे, फुलांच्या पाकळ्या असतील तर त्या टाका, हळदी कुंकू टाका आणि तुमचं नाव घ्या, त्यानंतर गोत्र सांगा, त्यानंतर तुम्ही ज्या इच्छेसाठी हे पारायण करत असाल ती इच्छा सांगा आणि ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करा आणि हे पाणी एका ताटामध्ये खाली सोडा. आता हे पाणी तुळस सोडून कोणत्याही झाडात तुम्हाला टाकायचं आहे. तर हा संकल्प तुम्हाला सोडायचा आहे आणि यानंतर तुम्हाला पारायण करायला सुरुवात करायची आहे. ज्यांना इच्छापूर्तीसाठी पारायण करायचं आहे त्यांनी संकल्प सोडून पारायण केलं तरी चालेल आणि जर का तुम्हाला संकल्प सोडायचा नसेल तर तुम्ही संकल्प न सोडता हे पारायण केलं तरी चालणार आहे. संकल्प केल्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही एक माळ किंवा 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी चालेल. आणि जर का तुम्ही संकल्प सोडणार नसाल तर तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमच्या काही अडीअडचणी असतील तर त्या दूर होते अशी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला 1 किंवा 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी स्तवन दिलेलं आहे. स्वामी स्तवन तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या पोथीला नमस्कार करून यातील 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहे. तुम्हाला हे सर्व एका बैठकीत पठण करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला ह्या सेवा एका बैठकीतच पूर्ण करायच्या आहे. आता ज्यांनी ही सेवा इच्छापूर्तीसाठी केली असेल त्यांनी ह्या सर्व सेवा एका बैठकीत बसून करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला हे वाचताना एका सुरात एका लयीत वाचायचं आहे. जास्त हळू किंवा जास्त मोठ्याने तुम्हाला वाचन करायचं नाही. तुम्हाला ऐकू येईल इतपत आवाजात तुम्हाला वाचन करायचं आहे. या ग्रंथाचं वाचन झाल्यावर ग्रंथ बंद करायचा, पोथी बंद करायची, पोथीला पुन्हा नमस्कार करायचा आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला हात जोडून तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. स्वामींची आरती करा, त्याच्या अगोदर गणपती बाप्पांची आरती करा, त्यानंतर स्वामी समर्थांची आरती करायची आहे आणि यानंतर आपल्याला मुजरा करून आपलं आसन सोडायचं आहे. जर का महिला असतील, साडी घातली असेल तर डोक्यावर पदर घ्या, कपाळाला हळदी कुंकू लावा, ड्रेस घातला असेल तर डोक्यावर ओढणी घ्या, हातात काचेच्या बांगड्या घालू शकता तुम्ही. त्यानंतर जर का तुम्ही पूजेची मांडणी केली असेल तर संपूर्ण दिवसभर तुम्ही ही पूजेची मांडणी तशीच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पूजेची मांडणी उचलू शकतात. जर का हे पारायण तुम्ही घरी करत असाल तर तर तुम्ही या पारायणाला या दिवशी तुम्ही नैवेद्य दाखवून अगदी साध्या पद्धतीने याचं उद्यापन करू शकतात. उद्यापन करणं म्हणजे काय, तर तुम्ही तुमच्या घरात वरण भात भाजी चपाती एखादा गोडाचा पदार्थ बनवून स्वयंपाक करून याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही घरातल्या व्यक्तींनी तुम्ही सर्वांनी जेवण करायचं आहे. बघा, तुम्ही घरातल्या घरात उद्यापन करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या रिलेटिव्हला, मित्रमैत्रिणींना किंवा लहान मुलांना बोलवू शकतात किंवा एखाद्या मंदिरात तुम्ही अन्नदान करू शकतात किंवा एखाद्या मंदिरात तुम्ही देणगी देऊ शकतात. म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे तसं त्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. किंवा तुम्ही तुमचं पारायण पूर्ण झाल्यानंतर लगेच नैवेद्य दाखवून आरती करू शकतात आणि लगेच तुम्ही याचं उद्यापन करू शकतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही एक दिवसीय पारायण करू शकतात. ज्यांना घरी करणं शक्य नाही, जे शॉपवर असतील, दुकानावर असतील, त्यांनी दुकानात शॉपवर केलं तरी चालेल, परंतु तुम्हाला हे पारायण करत असताना एका बैठकीत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला मधी कोणाशी बोलायचं नाही, फोनवर बोलायचं नाही, तुम्हाला पूर्ण श्रद्धेने विश्वासाने हे पारायण करायचं आहे. आणखीन काही तुमच्या इन्क्वायरीज असतील, कमेंट असतील, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.